नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी इतरही तज्ज्ञ मंडळी आहेत. सर, काय आपलं नाव डॉक्टर?
माझं डॉक्टर एल के गबाले.
कशाबद्दल तुम्ही मार्गदर्शन करता?
मी जांभूळ पिकाविषयी मार्गदर्शन करतो.
जांभूळ पिकाला कसं हवामान, जमीन लागते आणि त्याचं मार्केटिंग किंवा शेतकऱ्यांनी काय का लावावं ते? पुरंदरमध्ये पोषक वातावरण आहे का?
हो, नक्कीच. जांभूळ पिकासाठी जसं सरांनी सांगितलं तसं या भागातील जी काही जमीन आहे, त्याचबरोबर वातावरण आहे, हे जमीन आणि वातावरण या जांभूळ पिकासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं किंवा चांगलं आहे. आणि त्याचा अनुभव म्हणून मगाशीच तालुका कृषी अधिकारी यांच्याशी आमचं बोलणं झालं, तर त्यावेळेस त्यांच्या अनुभवातून सांगण्यात आलं की या भागामध्ये काही शेतकऱ्यांनी ऑलरेडी जांभूळ लागवड केलेल्या आहेत, त्यांना फळधारणाही या भागामध्ये चांगल्या प्रकारे होत आहेत. याचा मार्केटिंगचा विषय जर असेल तर आपल्याजवळच पुण्यासारखं एवढी मोठी बाजारपेठ आपल्या शेजारी आहे, तर इथे आपल्याला खूप चांगला मोठा वाव आहे. त्याचबरोबर मुंबईसारखं वाशी मार्केटला आपण तिथे त्याचं एक्सपोर्ट करू शकतो किंवा त्याचं तिथंही मार्केटिंग या जांभूळ पिकाची करू शकतो. तर असं असतानाही आपल्या शेतकरी बांधवांच्या काही यामध्ये समस्या आहेत की जसं की फुले वेळेवर न लागणे किंवा फळमाशीचा प्रॉब्लेम असेल किंवा फळांमध्ये जी काही सीड बोरर म्हणतो आपण त्याचा प्रॉब्लेम असेल, फळं तडकणं असेल, तर यासारखे काही समस्या आहेत. तर या समस्या आपण आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण त्यांच्याही शंकांचं समाधान आपण या कार्यक्रमाच्या माध्य माध्यमातून करणार आहोत. धन्यवाद.
बाजारभाव आणि मार्केटिंगसाठी शेतकऱ्यांना काय करावं लागेल?
जांभूळ पिकांमध्ये बाजारभावासाठी आपल्याला लवकर जांभूळ हा मार्केटमध्ये आणणं गरजेचं आहे. आणि जर लवकर मार्केटमध्ये जर जांभूळ आणला, त्यामध्ये जर क्वालिटी जर असेल तर त्या जांभळांना तशा प्रकारचं मार्केटही आपल्या जांभळा पिकामध्ये जांभूळ पिकामध्ये मिळू शकतं. यामध्ये जसं की आपण जम्बो साईज जर सांगितली, या जम्बो साईजला साधारणतः चारशे ते साडेचारशे रुपये किलोला वाशी मार्केटला भाव मिळत असतो. तसं आपल्याला या जांभूळ पिकामध्ये या फळांची गुणवत्ता वाढवावी लागणार आहे, तशी उत्पादन वाढवावं लागणार आहे.
प्रत्यक्ष काय होतं, पुस्तकी ज्ञान आणि प्रत्यक्ष फील्डवरचा अनुभव शेतकऱ्यांना वेगळा येतो. शेतकरी प्रभावित होतात, तुमच्या भाषणाने त्यांचं प्रोत्साहन वाढतं, ते प्रयोग करतात, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना त्यामध्ये अपयश येतं. काय नेमके कारण असतील याबाबत?
त्याचं कारण म्हणजे असं की बऱ्याचदा कार्यशाळा होतात, कार्यशाळांमधून जे काही वक्ते येतात त्यांची भाषणं ऐकून शेतकरीही तशा प्रकारचे प्रयोग म्हणा किंवा लागवडी त्यांच्या शेतामध्ये ते करत असतात, परंतु प्लांटिंग मटेरियल असेल, जे जिनाईन प्लांटिंग मटेरियल आपण म्हणतो, हे जिनाईन प्लांटिंग मटेरियल त्यानंतर लागवड केल्यानंतरची ज्या ज्या त्या वेळेस ज्या त्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे, तर ह्या ज्या त्या वेळेस ज्या त्या काळजी जर घेतल्या नाही गेल्या तर अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांना त्याच्यामधून अडचणी तयार होतात आणि जे काही वक्त्यांकडून जे काही मार्गदर्शन ऐकलेलं आहे तर तसा रिझल्ट त्यांना तो भेटत नाही.
धन्यवाद.